आपल्या सर्वांना माहिती आहे कालपासून फोन येत आहेत प्रत्येक गावागावामध्ये शेतकरी फोन लावतायत की आम्हाला पीक विमा पडतोय अन्ना पण नेमका पीक विम्याचा पैसे किती येत आहेत काहीना कमी येत आहेत काहीना जास्त येतात हाही शेतकरी विचारतायत की बाबा पीक विम्याच्या पैशाचं काय झालंय कितपत पैसे येणार आहेत आता जो पीक विम्याचा मुद्द्यावरती आपण लाईव्ह आलोय खऱ्या अर्थानं धन्यवाद दादा आपण कळवल्याबद्दल आपण सर्वांनी कळवलं खाली मध्ये आवाज येतोय त्याबद्दल धन्यवाद आपल्या सर्वांना ज्या मुद्द्यावरती मी लाईव्ह येऊन सांगतोय तो विम्याचा मुद्दा आहे जिल्ह्यामध्ये प्रचंड पीक विमा असा पडायला सुरुवात झालेली आहे या अगोदर एप्रिल मे मध्ये सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता आणि आता हा सुद्धा विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो सत्तर कोटी रुपये हे विम्याचे आपण मागत होतो आणि ते पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे काही शेतकऱ्यांना त्यातले पैसे पडलेले आहेत काल आणि प्रचंड शेतकऱ्याचे फोन कॉल सुरू झाले की बाबा हे पैसे आम्हाला पडले आम्हाला पडले नाही कायला कमी पडले असे तीन प्रकारचे फोन मला यायला सुरुवात झाली होती म्हणून आपण अर्जंटमध्ये काल सुट्टी असल्यामुळे काही माहिती आपण घेऊ शकलो नाही आज अर्जंटमध्ये आपण लाईव्ह येतोय कारण एवढ्या शेतकऱ्याचे फोन कॉल सुद्धा उचलणं थोडं कठीण जात आहे आणि माहिती तर शेतकऱ्यांना झाली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं आपण या सर्व गोष्टीचा उलगडा या माध्यमातून आपण करतोय सर्वप्रथम तुम्हाला सांगतोय सत्तर कोटी रुपये वाशिम जिल्ह्याच्या पीक विम्याची जी रक्कम आहे ती खर तर काल गणेश चतुर्थीच्या दिवशी पडायला सुरुवात झालेली आहे सर्व शेतकऱ्यांनी लढाई दिली सर्वांनी ताकद लावली सर्वांचं अभिनंदन सुद्धा याच्यामध्ये मी करतो कारण सत्तर कोटी रुपये पडायला सुरुवात झालेली आहे चोपन्न हजार शेतकरी होते जे पीएच पोस्ट हार्वेस्ट मध्ये येत होते काही एल सी आणि लोकल क्लेम मधले पण शेतकरी होते पण चोपन्न हजार शेतकरी जे होते ते पूर्ण एच मध्ये होते म्हणजे पोस्ट हार्वेस्ट मध्ये होते चोपन्न हजार शेतकऱ्यांना हा पीक जसा आहे तसा पडणं सुरू झालेलं आहे बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन असे येत आहेत की बाबा त्याला आला मला आला नाही एक गोष्ट ध्यानात ठेवा पोर्टलवर रक्कम नेमकी सत्तर हजार कोटी पैकी पस्तीस हजार कोटी अप, अपलोड झाली पाच हजार कोटी रुपये सॉरी सत्तर कोटीपैकी पस्तीस कोटी अपलोड झाले का पाच कोटी पडले हे अद्यापपर्यंत आकडा आतापर्यंत प्रशासनाला सुद्धा मिळालेला नाहीये म्हणून तुम्हाला गडबड करण्याची गरज नाहीये प्रत्येकाला याचे पैसे येतील त्यामध्ये काहीही डाऊट येणार नाहीये तुमचे पैसे तुम्हाला प्रत्येकाला अपडेट होतील प्रत्येकाला तुमचे पैसे सुद्धा तुमचे तुम्हाला मिळतील कारण सांगतोय कालपासून पैसे पडायला सुरुवात झाली म्हणजे काही शेतकऱ्यांचे पैसे पोर्टलवर चढले नसतील कदाचित ते पोर्टलवर पैसे काहीचे चढले असतील तर ते पडले नाहीत म्हणजे तुमच्या अकाउंटला आलेले नाहीये तर ते पैसे आणि सत्तर कोटी पैकी नेमके कदाचित पंचवीसच कोटी रुपये पोर्टलवर आले असतील बाकीची उर्वरित रक्कम आपली अजून अद्यापपर्यंत पोर्टलवर आलीही नसेल कारण हे संपूर्ण एरिया एरियामध्ये पैसे पडत असतात ते त्याच्यामुळे भावांना तुम्हाला चिंता करण्याची गरज नाहीये आपले पैसे शंभर टक्के आपण मिळवून घेणारच आहोत त्यामध्ये दुमत नाहीये राहिली दुसरी गोष्ट की आपले शेतकरी फोन करतात की आम्हाला कमी रक्कम आली असं प्रत्येक काही लोकांना वाटतं ठीक आहे आज कमी रक्कम तुम्हाला वाटले तुम्हाला कदाचित उन्हाळ्यात पैसे मिळाले असतील मे मध्ये पडलेले म्हणून आता कमी आले असतील आणि जर कुठला शेतकरी ज्याला कधीच पैसे मिळाले नाही वर्षभरामध्ये आणि तो शेतकरी जर म्हणत असेल की मला हजार रुपयापेक्षा कमी रक्कम आली तर शंभर टक्के तू या कंपनीवर कारवाई करू शकतो तेव्हा शेतकरी इंडिव्हिज्युअल तक्रार या कंपनीच्या विरोधामध्ये करता येतो शासन नियमानुसार तुम्हाला आम्हाला माहीत असलं पाहिजे शासन नियमानुसार स्पष्टपणे आपल्याला नियम आहे की आपल्या शेतकऱ्याला जर हजार रुपयाच्या खाली रक्कम आली तर आपण त्या कंपनीवर कारवाई सुद्धा करू शकतो नवे नवे तर त्या कंपनीवर गुन्हा सुद्धा दाखल करता येतो हे लक्षात ठेवा हा शासनाचा नियम आहे हे मला तुमच्यापर्यंत पोचवणं काम आहे असं जर कोणासोबत घडलं असेल तर ते पैसे वसूल करण्याची जिम्मेदारी सुद्धा शेतकऱ्यांची आहे सोबत शंभर टक्के दामोंना तुमच्या सोबत उभा आहे माहिती शंभर टक्के तुम्हाला पोहोचल जर कुठल्या शेतकऱ्याला कधीच पैसे आले नाही आणि हजार रुपयापेक्षा कमी रक्कम आली असेल तर शंभर टक्के त्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करता येतं कंपनीवर कारवाई करून आपले पैसे आपल्याला वसूल करता येतात हे लक्षात ठेवलं पाहिजे हा सर्व शेतकऱ्यांसाठी माझं सांगणं अवेअरनेस जागृती आपल्यात आपली असली पाहिजे म्हणून प्रत्येकाला हे माहीत असलं पाहिजे राहिली दुसरी गोष्ट जर कधी कोणा गावामध्ये पैसे पडल्यावर लगेचच फोन सुरू व्हावं लागले की आमचे आले नाही चिंता करू नका पैसे सर्वांचे येतील जिथं जिथं पैसे आले नाही त्यांना सुद्धा दोन तीन दिवस वेट अँड वॉच करा कारण एक दोन दिवस वाट बघितल्याशिवाय पूर्ण पैसे हे पडल्याशिवाय मलाही कळणार नाही की नेमके आपले किती पैसे बाकी आहे सरकारकडे आणि आपल्या जिल्ह्याला किती पैसे मिळालेले आहेत हे करण्यासाठी सुद्धा बँकेकडून डाटा पोर्टलवरनं डाटा हा जिल्ह्याला येत असतो आणि जिल्ह्याला तो पोर्टलवरनं डाटा अद्यापर्यंत मिळालेला नसल्या कारण असतो हे तुम्हाला सांगणं सुद्धा गरजेचं आहे गडबड करू नका यानंतरही पैसे पडल्यानंतरही जर कोणाचे पैसे मिळाले नाहीत आणि तो शेतकरी त्या पद्धतीत पात्र असेल तर शंभर टक्के त्यांच्या मागे आपण उभे आहोत आणि जर समजा आपल्याला वाटतंय आपल्याला पैसे कमी आले आपला क्लेम जास्त आहे पोर्टलवर जास्त दाखवला आणि आपल्याला कमी आला तर आपल्याला ग्राहक मंचात सुद्धा जाता येतं त्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती एक दोन तीन दिवस आपण वाट बघणार आहोत एकदा आपल्याकडे डाटा आला की आपण खुल्लं सांगणार आहोत कोणाला काय करता येतं ते तस तर मी अर्ध्या गोष्टी तुम्हाला खुल्यास सांगितलेल्या येतं की ज्या शेतकऱ्याला कधीच आला नाही हजार रुपयापेक्षा कमी आला शंभर टक्के कंपनी विरोधात कारवाई करून आपले पैसे आपण वसूल करू शकतो त्यामध्ये कुठेही डाऊट नाही हे वसूल करण्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या सोबत आहोत काही चिंता करू नका राहिली दुसरी गोष्ट ज्यांना पीक विमा आधा पडलेला आहे आणि काही शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला नाही असं जर काही शेतकरी असतील तर त्यांनी वाट बघा एकदम भडका उडवून घेऊ नका काय व्हावं लागलं तुमचे पैसे पोर्टलवर आयर किती झाले याचाच डाटा आपल्याकडे नाहीये आणि किती पैसे यायचे बाकी आहेत ह्याचा डाटा नाहीये त्यामुळे आपल्याला थोडासा त्रास होतोय त्यामुळं हे पैसे सुद्धा आपल्याला येतील त्यामध्ये काही चिंता करण्याची गरज नाहीये प्रचंड पैसा चांगल्या चांगल्या रकमा लोकांना पडतायत त्यामध्ये कुठेही तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही राहिला दुसरा विषय की जर कदाचित तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला पैसेच आले नाही आणि एकही रुपया कंपनीकडून मिळालेला नाही तर याचा सुद्धा पर्याय आपल्याकडे आपल्याला रस्त्यावरची लढाई सुद्धा त्यावेळेस लढाईची ताकद ठेवावं लागल बोलावं लागल आणि हे पैसे वसूल करावं लागतील खरं तर काही लोकांच्या डोक्यामध्ये होतं मागच्या उन्हाळ्यामध्ये मध्ये पैसे पडले आता पैसे कसे येतील परंतु या कंपनीकडे आपले पैसे बाकी आहेत लक्षात ठेवा आपण काही कंपनी काही कोणती फुकट देत नसतं आपले पैसे आपल्याला वाशिम जिल्ह्याचे वसूल करावं लागतात आणि ह्या जिल्ह्यातले पैसे वसूल करताना आपल्या सर्वांना ताकदीशी बोलावं लागतं मध्यंतरी पाऊस पडला आपण दत्ता मामा भरणींशी बोललो मधात मुंबईशी आपली गाठभेड झाली या साऱ्या गोष्टीचा परिणाम करून त्यांनी तातडीनं आपले पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे आणि हे जे पैसे आपण मिळवतोय हे पैसे पोर्टलद्वारे मिळतात भावांनो त्याच्यामुळे थोडा उशीर लागतो पैसे मिळायला त्यामुळे वेट अँड वॉचची भूमिका थोडीशी तुम्ही ठेवा बाकीचे पैसे मिळवून द्यायची जिम्मेदारी पीक विम्याची या जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल यामध्ये कुठेही डाऊट नाही हे पैसे मिळवून देण्याची जिम्मेदारी आमची आहे त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका टेन्शन घेऊ नका आवाज देतो तवा याची तयारी ठेवा निश्चितपणानं हे सारे पैसे आपण मिळवणार आहोत आणि ही रक्कम किती होती तर सत्तर कोटी रुपये फक्त मधल्या काळात मिळालेले आपल्याला जवळपास दीडशे कोटी रुपये मिळाले होते हे सत्तर कोटी रुपये येतं मधल्या काळात काही लोकांना मिळाले होते त्यांना त्यावेळेस कमी मिळाले असतील थोडं वीस जेमलिंग होत असेल की पोस्ट हार्वेट एल सी आम्ही जे वारंवार वेगवेगळ्या पद्धतीनं सांगतोय किंवा इंडिव्हिज्युअल तक्रारी इंडिव्हिज्युअल सर्वे या साऱ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला मागे करता येतात मागपुढी होतात समजायला वेळ लागेल पण हे शंभर टक्के तुम्हाला मिळेल आणि जर पीक विमा आला नाही आपल्याला असं वाटते की पीक विमा आला किती आला तुम्हाला पीक ह्या साऱ्या गोष्टी समजून घेण्यासाठी या तुम्हाला सर्व गोष्टी माहिती असल्या पाहिजे त्यामुळं मी एक तुम्हाला लिंक सुद्धा देणार आहे जी या व्हिडिओच्या खाली आपण फेसबुकच्या व्हिडिओच्या खाली टाकणार आहोत की तुमचे पैसे तुम्हाला फेसबुक म्हणजे तुमचे पैसे तुम्हाला किती येतं हे तुम्हाला पाहता येतील त्या लिंकवरती ही लिंक, लिंक सुद्धा आपण टाकणार आहोत ही लिंक संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे जे आपल्याला बाहेर जिल्ह्यातले जुटले असतील व्यतिरिक्त त्यांना सुद्धा या लिंकवर पाहता येतात हे आणि तुम्हाला सुद्धा हे पैसे चेक करता येतात हे तुम्हाला स्टेटस वरून चेक चेक करायचे याचा व्हिडिओ थोड्या वेळात तुम्हाला फेसबुक खाली टाकून देऊ आपण म्हणजे तुम्हाला जे पैसे जे स्टेटस चेक करायचं तुमचं पैसे किती येतं किती नाही येतं हे सुद्धा आपण फेसबुकच्या खालून या त्या फेसबुकच्या व्हिडिओ खाली टाकणार आहे त्यामुळं वाशिम जिल्ह्यामधले सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे काही गडबड करू नका थोडासा वेट अँड वॉच करा मी शंभर टक्के तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला मिळवण्यासाठी कटिबद्ध आहे संघर्षासाठी तुम्हाला सुद्धा तयारी ठेवावं लागेल ही सुद्धा विनंती करतो या साऱ्या संघर्षात आपल्याला सोबत राहून आपल्या हक्काचा पीक विमा आपल्याला मिळवायचा आहेच त्यामध्ये कुठेही दुमत नाहीये त्यामुळं आपण सर्वजण नेहमी सहकार्य करता साथ देता त्याबद्दल मी सुद्धा तुमचा आभार येऊ हो। लक्षात ठेवा पुन्हा रिपीट दोन गोष्टी सांगतोय सत्तर कोटी रुपये आपले पडणं चालू आहे याच्यापैकी किती पडालत याचा डाटा अजून यायचा बाकी आहे त्यामुळे दोन तीन दिवस वाट बघा त्याच्यापैकी जर कोणाचे पैसे आले नाही तर शंभर टक्के दामोहांना इंगोलीशी संपर्क साधा मी तुमच्यासोबत आहे स्वाभिमानच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधा आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहोत वाशिम जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळेल कुठेही डाऊट नाही एक हजारापेक्षा जर पैसे कोणाला कमी आले असतील तर ते इंडिविज्युअल तक्रार करू शकतात ते न्यायालयात सुद्धा जाऊ शकतात कंपनीच्या विरोधात आणि आपले पैसे वसूल करून घेऊ शकतात तिसरी गोष्ट आपल्या जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना मागे उन्हाळ्यात पैसे पडले होते त्यांना जर कमी पैसे आले असतील तर त्यांना चिंता करायची गरज नाहीये त्यांचे सुद्धा थोडेफार पैसे राहिले असतील तर येऊन जातील ह्या गोष्टी तुम्हाला सांगतोय आणि तुमचं स्टेटस चेक करण्यासाठी तुमचे पैसे चेक करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली लिंक तुम्हाला सुद्धा सुद्धा देण्यात येईल त्यामुळे या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवा यासाठी लाईव्ह आलो होतो दोन तीन दिवसात पुन्हा तुम्हाला मी अपडेट देणारच आहो पीक विम्याबद्दलची धन्यवाद थँक्यू आपण सर्वजण बघता माझी एक विनंती आहे वाशिम जिल्ह्यातल्या घराघरातले फोन मला जेव्हा वाचतात आपल्या सर्वांना सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो की हा व्हिडिओ आपल्या गावापर्यंत आपल्या शेतकऱ्यापर्यंत जाऊ द्या जेणेकरून त्यांच्या सुद्धा अवेअरनेस येईल ते सुद्धा जागी होतील